हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आता या सगळ्या मिक्स भाज्या दिसत आहेत, म्हणजे आमच्याकडे आज काय बेत असेल नक्कीच तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर रुद्राच्या पप्पांना मिक्स व्हेज भाजी दिलेली होती आणि दोन भाकरी दिलेल्या होत्या आणि रुद्राला आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं होतं. बदाम आणि मनुके त्याच्या रोज नेहमी नाश्त्यामध्ये असतात. तर या मिक्स भाज्या मी कुकरला लावून घेतलेल्या होत्या आणि वाटण याच्यामध्ये मी टाकलेलं आहे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आता ह्याचं आपण वाटण करून घेऊया. असं मस्त बारीक एकदम वाटण वाटून घ्यायचं छान असं. ह्याच्यामध्ये मी मला वाटते तीन कांदे घातलेले आहेत, मोठे दोन टोमॅटो घातलेले आहेत, अद्रक घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, लसूण मस्त असं बारीक वाटून घेतलेला आहे. अर्ध्याला वरती मिक्सरचं भांडं झालेलं आहे एवढं वाटण. आणि मस्त आपला कुकर पण झालेला आहे. आता कुकर थंड झाला की मग आपण भाजी बनवून घ्यायची. आता रुद्राला आंघोळीचं पाणी ठेवलेलं आहे. बाळाला माझ्या आज सुट्टी आहे, त्यामुळं बाळ माझं झोपलं. आमचं पिंटू चिंटू पिंटू झोपलेला आहे. Good morning Pintu, good morning Pintu. झाली का झोप पिंटूची? हा पिंटू, झोप झाली? गो माझ्या बालाची झोप झाली, झोप झाली. आज काय स्पेशल आहे? वा, आज माझ्या बालाला सुट्टी म्हणून आज आम्ही बनवतोय पावभाजी. पावभाजी सोनूच्या आवडीची. म्हटलं जाऊ द्या, सुट्टी आहे तर दोन टाइम खाईल. आज ट्युशनला पण सुट्टी आहे म्हणून, हो की नाही? चला आता आंघोळीला पाणी ठेवलंय, चला चला पता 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 आवलून घ्यायचे. ओके ओके हम्म.
तीन वाजता निघायचं.
हो, तीन वाजता निघायचो. कुठे निघायचंय? कोणता? अगं अगं सुनबाई, अगं अगं सासूबाई. चला आवरूया आता. देवपूजा वगैरे करून झालेली आहे. झाडांना पाणी तेवढं घालायचं राहिले. रुद्र गेलाय आंघोळीला. देवपूजा झाले तर आता पटकन मी जप वगैरे करून घेते. मग परत आता झाडांना पाणी घालायचं आणि पावाला यायला जरा टाईम आहे, तोपर्यंत मग आता रुद्रला बसवेन अभ्यासाला. आंघोळ झाली की मग परत तोपर्यंत त्याला काजू, हे काजूच म्हणते, बदाम आणि मनुके खायला दे. ते झालं की मग आपलं पावाला आलं की पाव भाजून देईन. भाजी बन बनवायची आहे. आता जप झाला की भाजी बनवते, अभ्यास घेते, तोपर्यंत पावाला येईलच. मग पाव आणि भाजी त्याला द्यायची खायला. तोपर्यंत आता जप करून घेते आणि झाडांना पाणी घालून घेते. पहिलं तर जप करते आता.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय रवी समर्थ जय सद्गुरु. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षी नको गुणवंता अनंता, गुण ऐका भाग याची आता. जय जय
जय सद्गुरू, जय सद्गुरू.
जय
बाळाची माझ्या आंघोळ झाली, प्रार्थना झाली आणि माझा पण जप झाला. आता छानपैकी आता बदाम खाऊन घ्या. हां, ओके.
आणि आणि
आणि थोडा वेळाने आता पावाला येईल तेव्हा मग आपण पावभाजी देते तुला. ओके.
आता
झाडांना पाणी घातल्यावर किती छान दिसतं ना, मस्त असं झाडांना आपल्या सगळ्या पाणी छान दिलेलं आहे मी मस्त. पण ह्या तुळशीची पानं आपली गायब होतात, सगळं चिमण्या नुसतं खाऊन टाकतात. तर मस्त आपला मोगऱ्याचा वेल बघा किती मोठा चढलेला आहे आपला छान. आता गुलाब पण छान छान फुटायला लागलाय. आणि लसूण काय काय आहेत अजून बघू आता, लसूण येतो का तो. हा चांगला छान जाड आलेला आहे मस्त. आता बघू कुठला येतोय लसूण. कढीपत्ता पण छान उगवलेला आहे आपला मस्त. अशा शेंगा बेंगा पण भरपूर आलेल्या आहे याच्या. काय म्हणतात रे ह्याला फुलाला, मला आठवतच नाही ह्या ह्याला मग आठवत नाही काय बरं म्हणतात, गोकर्णीचं का काहीतरी म्हणतात ह्याला.
कुठं आहे मम्मा?
शेंगा भरपूर आलेल्या याच्या. हे बघा इथं मी काढून ठेवल्यात, गावाला द्यायचेत आजीला. ह्या कलरचं फुल नाही आहे तिच्याकडे म्हणून. बाळा झालं तुझं बदाम खाऊन? चिनू
हे कुठं आहे ग लसूण?
हे काय, हे बघ, ही लसणाची पात आहे ना, ह्याच्या खाली लसणाचा गड्डा येणार, ह्याच्या खाली येणार, खाली मोठा असा असा येणार, मोठा मोठा.
अग बघू तरी.
ल तसं काढायचं नसते, बघू कसं मोठा झाल्यावर मग आपल्याला दिसणार.
आत्ता कुठं आहे?
आता खाली येतो जमिनीत,
म्हणजे ना कसं?
येणार हळूहळू मोठं होऊन. चला आता मी भाजी बनवून घेते. आता भाज्या ह्या सगळ्या उकडून घेतलेल्या छान अशा आता मी स्मॅश करून घेते. त्यातलं पाणी काढून घेतले मी. पाणी एकदम कमी टाकलेलं, कमी पाण्यामध्येच भाज्या उकडायच्या, कारण जास्त पाणी झालं नाही पाहिजे ह्याच्यामध्ये, मग चांगल्या उकडत नाहीत आणि मग एवढं पाणी वेस्ट जातं आपलं. आता हे चांगलंच मी स्मॅश करून घेते आणि मग त्याच्यामध्ये हे पाणी टाकते. बाळ बसलेलं आहे आता अभ्यासाला, तोपर्यंत भाजी बनवते मी. पुढे तापायला ठेवलेली आहे मी आणि अमूलचं बटर हे काढून घेतलेलं आहे. भाज्या आपल्या स्मॅश झालेल्या आहेत. पावभाजी मसाला एव्हरेस्टचा घेतलेला आहे आणि तिखा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, रेड अँड हॉटवाले घेतलेली आहे, म्हणजे तिखट पण आहे आणि रेड पण आहे. आता छान आपण आता थोडं तेल आणि थोडंसं बटर असं टाकायचं आहे आता ह्याच्यात. दोन पळ्या तेल घातलेलं आहे मी आणि आता मी ह्यातलं अर्धं बटर टाकणार आहे, कारण अर्ध्याला थोडंसं एक्स्ट्रा घेईन आणि हे बटर मी पावाला आणि थोडंसं ह्याला ठेवणार आहे भाजीला वरून घालायला. डायरेक्ट बटर कधी टाकायचं नाही, नाहीतर ब बटर मग जळून जातं. आधी तेल टाकायचं आणि मग तेलामध्ये परत बटर टाकायचं, कधी पण लक्षात ठेवा. आता छान हे जरासं हे होते. आता त्याच्यामध्ये मग आपला पहिल्यांदा हा सगळा मसाला वाटलेला आहे आपण, तो मसाला टाकायचा आहे. आता मसाला मी ह्याच्यामध्ये टाकला आणि छान असा आपण एक पाच ते सात मिनटं छान असा आपण परतून घेणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपण पावभाजी मसाला आणि मिरची पावडर टाकायची आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी छान सगळ्या भाज्यांना तेल सुटल्यानंतर मग आपण भाज्यांना म्हणते सगळ्या मसाल्यांना तेल सुटलं चांगलं का मग आपण लास्टला ही भाजी त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता मस्त आता आपण त्याच्यामध्ये मी हे झाकलेलं बरं का, कारण हे बघा हे असं असं उडते सगळं अंगावर टिपकं येते ती, म्हणून असं झाकून मी छान ते फ्राय करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी बंदच करते बाई गॅस, सगळं उडतंय सगळं ह्यात, परत किचन मला पुसायला लागेल. आता ह्याच्यामध्ये हा पावभाजी मसाला टाकते मी, एक पूर्ण एक पॅकेट टाकलेलं आहे मी. आणि आपली मिरची पावडर टाकूया आपण. मिरची पावडर, कारण रुद्रासाठी मी जास्त तिखट नाही करणार आहे, म्हणजे थोडं थोडं म्हटलं तर आता हा दोन चमचे, दोन ते अडीच चमचे झालेले आहे मोठं भरून. आता मी गॅस चालू करते आणि प्लेट ठेवून मग त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत जरा प्लेट ठेवून हे करते, वाफलून देते. बघा असं उडतंय, लय उडते. चांगलं तेल सुटू दे त्याला, मगच प्लेट काढायची, सगळ्या ह्यात उडतंय मग. आणि मग आता सगळं झालं की लास्टला मग आपण ही भाजी टाकणार आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं ते भाज्या काढलेलं पाणी होतं ना भाज्यांचं, तेच मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि मग ह्याच्यामध्ये पाणी टाकून ते थोडंसं मिक्स करून ठेवलं. आता याच्यामध्ये हे लाल लाल पाणी कशात दिसते म्हणताय, तर आता हे मिरची पावडरची आता ती काचेची बरणी, मिरची पावडर संपली त्यातली, मग त्यात पण मी पाणी टाकून ह्याच्यामध्ये ओतलं, काही वेस्ट घालवायचं नाही. मिरची पावडरमध्ये त्या बरणीत टाकलं पाणी आणि ते दोन याच्यामध्ये टाकून दिलं. आता आपलं छान तेल सुटले का बघूया. वाव, मस्त असं तेल सुटायला लागले, सुटलेलंच आहे बऱ्यापैकी. अजून एक दोन मिनटं तरी पण मी छान भाजून घेते. मसाला आपला चांगला छान भाजला ना मग पावभाजी मस्त होते, कच्ची कच्ची लागत नाही, म्हणजे मसाल्याचा कच्चा कच्चा वास येत नाही. अजून मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. मी ह्या भाजीमध्येच मीठ टाकून घेते, तिकडं मसाला भाजतोय तोपर्यंत. आणि माझी मोठी भरणी मिठाची फुटून गेलेली आहे आणि आता मी ठरवलेलं आहे मोठ्या भरण्या बिलकुल आणायच्या नाहीत काचेच्या, त्यामुळे मीठ पण माझं वेस्ट गेलं आणि ती बरणी पण वेस्ट गेली. त्यामुळे आता मोठ्या बरण्याच्या नादाला लागणार नाही मी. आता ही छोटीशीच बरणी, कारण काय होते कधी कधी गडबडीत उचलायला गेलं ना बरणी जड, ती हातातनंच निसटल, टोपणच निघल, काय ना काहीतरी होतं. त्यापेक्षा आपली छोटीशी आपली उचलायला पण बरी आणि सगळंच बरं. तरी ती सा सात आठ महिने झालं आणलेली मी, पण शेवटी फुटलीच. म्हटलं जाऊ दे आता छोट्याच बरण्या वापरायच्या, लागेल तसं मीठ ह्याच्यात काढायचं, टेन्शन नाही. आता एवढं मीठ ह्यात मी घालून घेते. पिंक सॉल्ट कसं खारट असतं जास्त, त्यामुळं जास्त नाही टाकणार आहे मी. लागलं तर चाखून बघेन, नंतर घालायचं. तेल छान सुटलेलं आहे आता मस्त असं, बघा किती मस्त दिसतंय ना. तुम्हाला दिसतंय का? आता ऊन असल्यामुळे व्यवस्थित दिसतच नाही. हां दिसतंय दिसतंय, इकडून दिसतंय. आता छान असं आपलं ह्याला वाव, मस्त असं तेल सुटले. आता याच्यामध्ये मी भाज्या टाकून घेते त्या. ए बाळा नको ती काय करू सोनू, नको. भाजी याच्यामध्ये मी वतलेली आहे. आता चांगलं हे मिक्स करून घेऊया आपण. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत पडती. मी कांदा आणि टोमॅटो बरेच जण बारीक चिरून घालतात, पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटूनच टाकत असते. मी मी नाही त्याच्यामध्ये बारीक वगैरे करून असं नाही टाकत, म्हणजे बारीक चिरून नाही टाकत, डायरेक्ट आपलं मिक्सरला वाटूनच टाकते. एवढी भाजी बनवली म्हणजे दोन टाईम होऊन जाईल. रुद्राचे पप्पा संध्याकाळी खातील, त्यामुळं जरा जास्त बनवली आणि खूप दिवसातून बनवलेली आहे, तर बाळ पण माझं छान आवडीने खाईल म्हणून बनवले. आता पाववाल्याचीच नुसती भूक लागलेली आहे आम्हाला, पाववाल्याची वाट बघायचं चालू आहे. पाववाला आमचा कधी येतोय. आता छान ह्याला आपलं मस्त उकळी येईपर्यंत जरा ठेवायचं छान.
आणि मम्मा आणि
बोल,
मम्मा त्यात मला अभ्यासाचं टेन्शन आहे.
कशाला अभ्यासाचं टेन्शन घ्यायचं, होतो कसा नाही होत, जावा करून घ्या जावा.
मग काय तर नाही झालं तर तीन वर्षाचं
छान होतीये तोपर्यंत आता ही सकाळची भांडी अजून सुकलेली पण नाही आहेत, म्हटलं राहू दे आता ह्याच्यातच ठेवूया ही भांडी. आता भाजी बनवलेली भांडी बघा किती पडली. सकाळी टिफिन झाला त्याची भांडी ही, आणि आता भाजी बनवली त्याची भांडी, परत जेवलेली भांडी, परत पाव वाजायचे ते भांडी, सगळी भांडीच भांडी. तर ही घासून घेते भांडी, सगळी घासून झाली. आता बघूया आपल्या भाजीला उकळी आली का छान अशी. हा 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 छान छान मस्त वास येते बघा, मस्त अशी तर्री यायला लागली का नाही छान. हे बघा असं उडतंय, लय अंगावर उडतं आणि भासतं मग. हा बाळा थांब, आली दोन मिनटं, अजून थोडा वेळ जरा ठेवूया आपण. छान मस्त शिजू दे, एक जीव होऊ दे त्याचा, आणि मग गॅस घालवता येईल. तर बाळ बोलवतंय, अभ्यास चालू आहे बाळाचा, बघू बाळ काय म्हणते. भाजी आपली आता होतच आलेली आहे. बाळा माझं बसले अभ्यासाला. बाळाला म्हटलं तोपर्यंत क्वेश्चन तरी लिहून ठेव, म्हणजे पावाला आलं की पाव भाजून देते आणि नाश्ता देते त्याला. त्याला भूक लागली आता. हा ना बाळा?
आणि बाकीचं जरा लिहून दे नंतर मी नाश्ता करताना देईल की नाही
हो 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 चालेल चालेल. बघा साहेबांची बघा आमच्या फरमाईश, यांचा अभ्यास आणि लिहायचा आमचा, आम्ही आमच्या आई वडील आमचं बघत बी नव्हती, आणि ह्यांचं नखरं करा.
जरा.
झालेली आहे आपली आता भाजी. आता मी गॅस बंद करते छान अशी. आता येईलच दहा मिनटात पावाला. पावाल्याला फोन केलेला मी, आता बंद करते गॅस मी. लयच उडते ग बाई बाई बाई, लय उडतंय, सगळ्या गॅस घाण करून टाकतंय माझं.
छान झालेली आहे आपली भाजी. आता झाकून ठेवते. कांदा बिंदा चिरून ठेवते बाळाला माझ्या, एक छोटासा पावभाजी ठेवते. या खायला पावभाजी कशी आहे मस्त टेम्पटिंग. फोर्टी सिक्स दिले. कसं वाटतंय? <laughs> कसं होत होतं पोटात?
दे
पोटात कसं होत होतं?
गुड गुड
गुडगुड होत होतं. चला बाळाला अंडे पाव रुद्रणी आता पाव छान भाजून देते बटरमध्ये बाळाला. मस्त एन्जॉय करा पावभाजी. ओके चला बघ राहिलेलं तुझं मी हे लिहिलं की नाही थोडंसं.
चल पटकन कर.
बाळाला फायनली दिलेली आहे ताट आपण रेडी करून पावभाजीचं मस्त असं एन्जॉय करणार आहे बाळा आता.
थांबा, टेस्ट करून बघतो.
हो हो करा करा साहेब टेस्ट. खूप भूक लागलेली ना बाळाला? साडे दहा वाजले ग बाळाला माझ्या भूक लागली. फुकून खावा, गरम लागल. कसं आहे? एक नंबर. आवडली? एन्जॉय. ताट कसं वाटतंय बघा, नक्की कमेंट करा आणि या सगळे पावभाजी खायला. आता मी नंतर खाईन. <laughs>
तुझ्यासारखं कोण जेवण बनवत
हो का? नुसतं काहीतरी बनवायचं असलं की मम्माला लाडी गुडी ना. हा अरे गदडिया. वाव छान छान ना, एन्जॉय खावा सगळं फिनिश करा.
कांदा.
करा करा फिनिश करा सगळं. आता खाऊन पिऊन मस्त पोटभर झालेलं आहे. आता अभ्यास अभ्यास घ्यायचा चाललाय. आता अभ्यास झाला की मग मी खाणार, मग परत जायचा आमचा प्लॅन आहे त्याची तयारी परत मग. चला या.
अगं अगं सूनबाई सासूबाई तुमचं शाळा बघायची होती ना तशी.
हा चला या करा अभ्यास. झाला
अभ्यास झाला गाईज.
पशार आता
हा पशार.
कवा होतोय आणि कधी खाली जातोय मी.
हा तीच होतं मला बघा, मला अभ्यास तीच होत जास्त आता कसला कंटाळा पोरं खाली घेतो आम्ही आम्ही घरी अभ्यास करतो.
हम्म
चांगलं नाही वाटत असं.
पोरं अभ्यास करून येते ती.
उलट मीच हुशार आहे सगळ्यांशी.
हम्म चला आवरा ठेवा आता सगळी.
झालंच माझं.
आता मी जेवून घेणार, भूक लागली.
हा.
आता मी जेवते, मला पण भूक लागली. साडेबारा वाजले. तर भाजी गरम करते, पाव गरम करते आणि जेवायला बसते. मस्त असं माझं पण मी वाढून घेतलेलं आहे. असं मी गरम गरम पावभाजी घेतलेली आहे माझ्यासाठी पण मी. आता ह्यातले पाव थोडेसे ठेवायचे रुद्राला पण, कारण परत त्याच्यासाठी कुठं तवा मांडत बसू. एकदा जायचं आहे आपल्याला मोहीला, परत मग राडा नाही मांडत बसायचा सगळा. व्यवस्थित सगळं क्लीन करून ठेवायचं, मग जायला निघायला आपलं रेडी होतं. मग चला या खायला सगळेजण पावभाजी कशी झाली नक्की कमेंट करा.
इतकी भारी दिसताना दिसते ना, मस्त. खूप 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 आवडते मला पण. या खायला सगळेजण. मस्त अशी बघा टेम्पटिंग दिसते ना, खूप दिसते का तुम्हाला? हां दिसली दिसली मस्त. आता चला मी पण एन्जॉय करते मस्त अशी टी व्ही बघत बघत या खायला. भांडी बिंडी लावून घेतली, किचन बिचन सगळाच पुसून घेतलेला आहे. जेवण वगैरे झालं सगळं, भांडी बिंडी घासली, किचन बिचन सगळा साफ केला. माझं आणि रुद्राचंच ताट होतं, मी घासून घेतलं. सगळे भांडी बिंडी लावले, थोडेसे ओलसर होते ते डबे असे पालथे घालून ठेवले. भाजी राहिलेली आहे थोडीशी, बाकी सगळं ओके झालेलं आहे. आराम केला, झाली तयारी. कुठे चाललो बाळा आपण?
पिक्चर बघाय.
तर मस्त असं आम्ही अगं सूनबाई पिक्चर बघायला चाललेलो आहे. आहे बाळाला आमच्या बघायचा होता शाळा, पण आमचं काही तो शाळाचं मॅनेज झालं नाही, त्यामुळे आम्ही अगं सूनबाई बघायला चाललेलो आहे. पप्पांना सुट्टी असती आज, तर त्याला घरीच ठेवलं असता, आम्ही ओनली लेडीज गेलो असतो, पण पप्पांना सुट्टी नसल्यामुळे ऑप्शन नाही, त्यामुळे बाळाला घेऊन जावं लागत आहे. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा. मूवी कसा आहे काय आहे बघू. आता मॉलला जातोय, तर कसं आहे मूवी आता बरेच जण म्हणतात खूप चांगला आहे आणि मी पण छोटे छोटे रील्स बघितलेले आहेत, तर छानच आहे आणि असणार. तर एन्जॉय, आणि तुम्ही पण एन्जॉय करा. बाय बाय कर बाळा.
बाई.
सगळेजण आम्ही एकत्रित फोर व्हीलरवरून चाललेलो होतो आणि जाता जाताच आम्ही चॉकलेट्स वगैरे असंच खायला घेतले आणि फायनली आम्ही ओरियन मॉलला पोचलेलो होतो. सगळेजण एकत्रित. खूप दिवसापासून आमचा प्लॅन चाललेला होता की मूवी बघायला जायचं आहे जायचं आहे, तो काय प्लॅन होत नव्हता आणि कसा बसा आमचा प्लॅन झाला आणि फायनली आमचं ठरलं की अगं सूनबाई हा पिक्चर बघायला जायचं. तर हे बघा डेकोरेशन मस्त असं दिसत होतं आणि छान आहे पिक्चर. आणि अर्धा मूवी झालेला होता, ब्रेक टाईम झालेला होता. तर रुद्राचं चाललेलं होतं की अगं थंडी वाजते मला, गरम गरम काहीतरी खायला घेऊन ये, पण तिकडं खायला घेण्यासारखी काही सोयच नाही, त्यामुळे काय घेतलं नाही आम्ही खायला. आणि फायनली पिक्चर खूप छान होता, मस्त होता. आमच्या गप्पा टप्पा चाललेल्या होत्या आणि मॉलमधून आम्ही बाहेर आलो आणि त्याच्यानंतरचं आमचं प्लॅनिंग चालू होतं इकडे. आलो फायनली घरी, साडेआठ वाजले पोचायला. मूवी खूप छान आहे, खूप मस्त आहे, खूप एन्जॉय केला आणि खूप मोठा आहे, पण त्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे, खूप छान आहे. आणि आता आलेल्या बाळाला आमच्या भूक लागलेली आहे, तर पप्पांनी येताना वडापाव आणलेला, तो खायचा चाललेला आहे. आता काही जेवण बनवायची गरज नाही आहे, फक्त पाव आता आणायचे आहेत. तर पावभाजी सकाळची थोडी शिल्लक आहे, तर होऊन जाईल. आणि पूर्ण व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.